नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण बनवूया सुकटची चटणी. कर्दी पण बोलतात आपल्या याला, जवळा पण बोलतात. मस्तपैकी भाजून घेतला आहे जवळा तव्यावर आणि कढई ठेवली आहे बघा. आता तेल टाकलं आहे, जिरं टाकायचं आहे, कांदा बारीक कापून टाकायचा आहे, कांदा भरपूर घ्यायचा आहे. आणि कांदा हिरवी मिरची टाकली, जिरं टाकलं आणि कांदा आता परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्याच्या नंतर टाकायचा आहे अद्रक आणि लसूण चेचून टाकायचं आणि हे पण परतून घ्यायचं, चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता टाकायचं त्याच्यात बटाटा. बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, 2 बटाटे आहेत. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे पण परतून घ्यायचं आहे. बटाटे कांदे छान परतून झाल्याच्या नंतर आता जे सुकट आहे ते 2-3 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आणि वरवरनं सुकट कधी बी घ्यायची, म्हणजे खाली आहे ना माती बसलेली असते, बारीक माती असते ती समुद्राची, खाताने मग ती कचकच लागते. पाणी जास्ती टाकायचं आणि वरवरनं घ्यायची काढून. आता सुकट टाकून सुकटचं पाणी आहे ना ते पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे लाल मसाला, थोडीशी धनिया पावडर टाकायची, हळद आणि हे पण परतून घ्यायचं आहे. हे पण छान परतून झाल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे नंतर टमाटा. टमाटा पण टाकून आपल्याला चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. टमाटे शिजून जातील असं छान परतायचं आहे आणि त्याच्यानंतर मग परतून घ्यायचं आहे खूप. त्याच्यानंतर मग छान परतून झालेलं आहे तर मग परतून झाल्याच्या नंतर आपण झाकण ठेवून देऊया 5 मिनटं, म्हणजे अजून मस्तपैकी तेलामध्ये ते टमाटे बटाटे छान नरम होतील. 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून झाल्याच्या नंतर आता झाले 5 मिनटं काढून घेऊया. खूपच छान झाली बघा. आता वरनं कोथिंबीर टाकायची आहे आणि झाली आहे बघा भाजी आपली. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ते. कमेंट कोणी करून सांगतच नाही. बाय.